सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
तुझ्या आरतीला नभे लक्षणीक काय वर्णो आई तुझे विश्वरूप आई तुझे विश्वरूप अश्विन शुद्ध पक्षी अंबा वैतरणी हासनी हो
हो.
महिमा वर्णो तुझा हो.
कृपया भाविकांना एक नम्रतेची विनंती, सदर रस्त्यावरती गाड्या लावलेल्या आहेत, त्यामुळे पुढील रस्ता जाम झालेला आहे. त्या कोणाच्या गाड्या असतील त्यांनी सहकार्य करा. गाड्या काढा बरं का, रस्त्याच्या मधोमध गाड्या पार्किंग केलेल्या आहेत, सहकार्य करा.
Right.
जुई धनंजय नेवाळे यांच्याकडून श्री क्षेत्र यमाईचरणी 101 रुपये देणगी प्राप्त झाली. जागृत जनार्दन नेवाळे यांच्याकडून श्री क्षेत्र यमाईचरणी 101 रुपये देणगी प्राप्त झाली. आई यमाई आपले कल्याण करो, धन्यवाद. धोत्रे परिवार देवी धोत्रे यांच्याकडून मातृप्रेमी 5000 रुपये देणगी प्राप्त झाले. आई यमाई आपले कल्याण करो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आयुष रमेश चौरसकर राहणार नायगाव यांच्याकडून श्री क्षेत्र यमाईचरणी 101 रुपये देणगी प्राप्त झाली, धन्यवाद.
समर्थ धनंजय नेवाळे, राहणार संगमवाडी, पुणे यांच्याकडून श्रीक्षेत्र यमाईसाठी 101 रुपये देणगी प्राप्त झाली. आई यमाई आपले कल्याण करो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मंदिराच्या जीर्णोद्धाराचे, नूतनीकरणाचे काम हाती घेतले असून ज्या भाविक भक्तांना मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी भक्तनिवास बांधण्यासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी मंदिरासमोर माहिती संपर्क साधून सरळ हाताने मदत करा. या ठिकाणी देणगी ऑनलाईन तसेच रोख स्वरूपात स्वीकारण्याचे काम चालू आहे. धन्यवाद. प्रथमेश मराठे, राहणार पुणे यांच्याकडून श्री क्षेत्र यमाईसाठी 501 रुपये देणगी प्राप्त झाली. आई यमाई आपले कल्याण करो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. राघव विनायक धोत्रे यांच्याकडून मातृदेवी 100 रुपये देणगी प्राप्त झाले. आई यमाई माता आपले कल्याण करो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सोनोरी ग्रामस्थांच्या माध्यमातून जे उपोषणाचं जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये दिवे सोनोरी रोड असेल, सासवड सोनोरी रस्ता असेल, तो तात्काळ दुरुस्ती करण्याबाबत आम्ही पत्रामध्ये नमूद केलं आहे. त्याचबरोबर PMRDच्या माध्यमातून सोनोरी गावाला घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी PMRDने त्वरित DPR तयार करावा आणि लाभार्थ्यांना घरकुल तातडीने मंजुरी द्यावी. त्याचबरोबर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये सोनोरी रोडवरती पडणारा कचरा उघड्यावरती पडतोय, त्याची कारवाई नगरपालिकेने त्वरित करावी. त्याचबरोबर सोनोरी रोडला जे काही सांडपाणी सोडलं जातं, महिला सांडपाणी त्याला म्हणतात, ते त्वरित बंद केलं पाहिजे. त्याचबरोबर आमच्या विविध मागण्यांचं आम्ही जे काही पत्र दिलं आहे त्यावर महावितरणचं काही बरेचशा आमच्या वाड्या वस्त्या आहेत, त्या वाड्या वस्त्यावरती अद्यापपर्यंत सिंगल फेजची लाईट गेलेली नाही, ती त्वरित महावितरणने कार्यवाही केली पाहिजे. अशा बऱ्याच मागण्या आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत. जर का 8 दिवसात याचा जर का बंदोबस्त झाला नाही तर आम्ही सर्व सोनोरी ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही पंचायत समिती कार्यालय पुरंदर या ठिकाणी 3 तारखेला आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.